मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. लाखो भाविकांचे आराध्य दैवत श्री सिद्धनाथ आणि माता जोगेश्वरी रथोत्सव सोमवार दिनांक दोन डिसेंबर रोजी संपन्न होणार असून दरवर्षी यात्रेदिवशी जिल्हाधिकारी ड्रायडे जाहीर करतात. मात्र या ड्रायडेला बार मालक वाटण्याच्या अक्षता दाखवत बार खुलेआम सुरू ठेवतात. राज्य उत्पादन शुल्क विभाग सुद्धा याकडे कानाडोळा करतो. हॉटेल आणि ढाब्यावर होणारी अवैध दारू विक्री रोखली जाणार का? कारवाईबाबत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या डोळ्यावर पट्टी. मान तालुक्यात म्हसवडचे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं. सिद्धनाथ रथोत्सवासाठी महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र आदी राज्यांमधून मोठ्या संख्येने भाविक हजेरी लावत असतात. यात्रेदिवशी म्हसवड शहर आणि परिसरातील बार आणि परमिट रूम दिवसभर आणि रात्री उशिरापर्यंत सुरूच असतात. हे बार बाहेरून बंद असले तरी आतून सुरूच असतात. त्यामुळे यात्रेदरम्यान ड्राय डे दिवशी उशिरापर्यंत धिंगाणा सुरूच असतो. तो रोखला जावा अशी मागणी सामान्य जनतेतून होत आहे. याबाबत उत्पादन शुल्क विभागासह संबंधित विभागाचे यात्रा काळात दुर्लक्ष होत असल्याचे निदर्शनास येत आहे. यात्रा काळात ड्रायडे दिवशी मद्यविक्री होत नसल्याचे सांगितले जात असले तरी प्रत्यक्षात मात्र मद्यविक्री राजरोसपणे सुरूच असते. म्हसवड शहराकडे येणाऱ्या सर्व मार्गावर अनेक ढाबे, हॉटेलची संख्या वाढली असून हॉटेलमध्ये जेवणाच्या ऐवजी अवैध मद्यविक्री मोठ्या प्रमाणात केली जात आहे. त्या कोणत्याही हॉटेलला अधिकृत परवाना नसताना सुद्धा ही मद्यविक्री कोणाच्या आशीर्वादाने होते? या मगरूर व्यावसायिकांना कोणाचे अभय आहे? अनेक हॉटेल आणि ढाब्यांवर चक्क बोगस दारू विक्री सुरू असल्याचंही समजत असून ही बोगस दारू नक्की येते कुठून याचा शोध नक्की लावणार कोण? राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या डोळ्यावर पट्टी बांधली काय असा सवाल विचारला जात आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी जिल्हाधिकारी दोन डिसेंबरला यात्रेदिवशी संपूर्ण दिवस दारूबंदीचा आदेश जारी केला जाईल. मात्र त्या दिवशी त्या आदेशाचे पालन होणार का? ऐन यात्रा काळात बार मालक दारू विक्री बंद ठेवत नाहीत, तसेच अवैध दारू विक्री सुद्धा मोठ्या प्रमाणात होते. यावर आळा बसणार का हे पाहणं उत्सुक्याचं ठरेल. हॉटेल आणि ढाब्यावर होणारी अवैध दारू विक्री रोखली जाणार का? त्याचबरोबर या कारवाईबाबत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या डोळ्यावरची पट्टी यावर्षी तरी निघणार का असा सवाल उपस्थित केला जात आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुडे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.